इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांची आजपासून बोर्डाची परीक्षा सुरू होत आहे. चला आपण aanasaheb klyani या विद्यालयात जाऊन मुलांच्या प्रतिक्रिया घेऊयात. पहिला मराठीचा पेपर होता आज दहावीचा, कसा पेपर गेला तुम्हाला?
छान गेला, सोपा होता पेपर.
100 पैकी किती पडतील मार्क?
100 पैकी 95 तर वर जाईनच.
एवढा पेपर सोपा होता?
हो.
बरं, तुम्हाला कसा गेला पेपर?
हो, मला पण.
पहिला पेपर सोपा गेला?
हो.
ओके. किती तयारी केली होती या पेपरसाठी? बोर्डाच्या परीक्षेसाठी किती तयारी केली होती तुम्ही?
वर्षभरच तयारी करत होती, पण स्पेशली ह्या बोर्डाच्या पेपरसाठी काल दोन दोन दिवसापासून जरा जास्त तयारी
ओके. भीती वगैरे काय वाटली?
होती. पण काय स्वतःच्या शाळेत आलोय त्यामुळे एवढं काय वाटत नव्हतं.
पहिला पेपर सोपा गेल्यामुळं जरा थोडंसं कॉन्फिडन्स आला असेल की नाही काय घाबरून?
हां, नेक्स्ट पेपर चांगला जाईल.
ओके, ठीक आहे, thank you. नाव काय म्हणाला?
ज्ञानेश्वरी साळुंके.
ओके, तुमचं?
परिक्रमा पवार.
ओके.
मस्त गेला.
किती सोपा होता?
होता सोप्पा.
100 पैकी किती पडतील?
100 पैकी पडतील 80.
बरं, दहावीला किती टक्के मार्क पडतील? काय वाटतं पहिल्या पेपरवरून?
तरी 80 ते 85 तर पडतीलच.
अरे वा, छान छान. म्हणजे थोडक्यात पेपर सोपा गेलाय पहिला.
हो, सोप्पा गेला.
नाव काय आपलं?
प्रेरणा साबळे.
पेपर कसा गेला?
एकदम बेस्ट, खूप छान, सोप्पा.
100 पैकी किती मार्क पडतील?
आता काय माहिती देवाच्या हातात किती पडतात.
देवाच्या हातात नाही, तुमच्या हातात असतात पेपर, तुम्ही लिहिता.
लिहिलाय तसा बऱ्यापैकी, काय माहित किती पडतात.
बरं, नाव काय?
वैष्णविका साळुंखे.
काय वाटते दहावीला तुम्हाला किती टक्के मार्क पडतील?
काय माहित आता किती पडतात, 70च्या वर तरी.
अंदाज अंदाज रिझल्टला. ओके, ठीक आहे, चालेल.
Thank you.
Paper होता आज दहावीचा, कसा गेला तुला?
हो, लय खूप छान गेला मग पेपर.
सोपा होता?
हो.
100 पैकी किती मार्क पडतील?
100पैकी 90-92 पडतील.
एवढा पेपर सोपा होता?
हो.
ओके. दहावीच्या परीक्षेत तुला म्हणजे दहावीच्या वर्षी तुला बोर्डात किती मार्क पडतील?
96 96 पडतील, 96.
अरे वा, हुशार विद्यार्थी दिसतोय.
हो.
भीती काय वाटली आज पहिला पेपर असल्यामुळे?
थोडी पहिल्यांदा वाटलीच, नंतर नंतर पण गेले.
हां, प्रश्न पहिल्यानंतर ना सोपा गेला, त्यामुळं भीती वाटली नाही तुला.
हां. हो.
काय नाव तुझं?
विराज पवार.
ओके. नववीला किती टक्के मार्क पडले होते?
नववीला 95.
अरे वा, हुशार विद्यार्थी. ठीक आहे, thank you. ये रे. आज मराठीचा पहिला पेपर होता दहावीचा, कसा गेला तुम्हाला पेपर?
सोपा होता, वेळ पुरला नाही पण.
कसं काय? प्रॅक्टिस केली नव्हती?
काय सहा सात नाही केली प्रॅक्टिस तरी 6-7 मार्काचा सुटला.
कसं काय?
आता काय सांगू, झालं ते आता.
बरं, किती टक्के मार्क पडतील
हम्म. किती?
100 पैकी?
75, 75-76% मार्क.
ओके, ठीक आहे.
ओके.
काय भीती वगैरे काय वाटली? पहिला पेपर होता?
नाही नाही, भीती नाही, कसली भीती, कशाला भ्यायचंय?
नाही, पहिला पेपर असतो, बोर्डाचा पेपर असतो, थोडंसं बोधरेशन असतं ना, त्यासाठी विचारलं.
नाही नाही नाही, तसं काय नाही.
म्हणून मराठी पेपरला घेतोय, इंग्रजी पेपरला कोण देणार नाही बाईट.
बिले की कमी मार्क पडतात, कशाला भ्यायचंय?
हां, तुला कसा गेला रे मित्रा?
मला सोप्पा गेला.
किती पडतील 100 पैकी?
100 पैकी 78-75कडं.
ओके, नाव काय तुझं?
आर्यन सराटे.
ओके. नववीला किती टक्के मार्क आहेत?
नववीला 88, 89 होते.
बरं.
माझं कोमल प्रजापती.
आज दहावीचा मराठीचा पहिला पेपर आहे, कसा वाटला पेपर, कसा गेला?
छान गेला, सोपा गेला.
100 पैकी किती मार्क पडतील?
असा परफेक्टली सांगू नाही शकत.
तरी अंदाजे?
78.
ओके.
हां.
नववीला किती टक्के मार्क होते?
नववीला 81 होते.
ओके, हुशार विद्यार्थी आहेत म्हणजे. ठीक आहे, thank you.
Welcome.
मराठीचा पहिला पेपर होता, कसा गेला पेपर?
खूप छान, सोप्पा.
100 पैकी किती मार्क पडतील?
80.
80. नववीला किती टक्के मार्क पडले?
नववीला होते 70, 75 होते.
ओके. काय वाटतं मराठीच्या पेपरमध्ये आज 100 पैकी तुला 80 पडतील? ओके.
हो.
बरं, काय नाव तुझं?
दानिश शेख.
Okay, Satara.
हो.
Okay, thank you. तुझा पहिला पेपर कसा गेला?
छान वाटलं, म्हणजे मराठीचा पेपर होता की भीती होती की मराठीच्या पेपराला काय होईल काय नाही होणार, पण छान वाटलं.
पहिलाच पेपर असल्यामुळे.
पहिला पेपर होता, छान वाटलं.
आता काय वाटतं, दहावीचा सगळे पेपर लय सोपे जातील?
लय सोपे जातील असं माहीत नाही, पण अभ्यास केला तर हां सोपे जाणार.
अभ्यास केला म्हणलं सोपे. ओके.
हां.
नववीला किती टक्के मार्क होते?
76% होते.
मराठीत?
मराठी तसं एवढं आठवत नाही मला.
बरं. आज काय वाटते, 100 पैकी किती पडतील?
म्हणजे 100पैकी तरी 85पर्यंत तरी मला पडतील.
एवढा पेपर सोपा होता?
हो, म्हणजे मी तर अभ्यास केला, मला तर सोपा गेला.
बरं बरं. वेळ पुरला?
हो, पुरला.
ओके. काय नाव तुझं?
निर्जरा पवार.
ओके. तुझ्या मैत्रिणीचं काय नाव आहे?
प्रांजली.
बरं. कसा गेला पेपर?
सोपा होता.
100 पैकी किती मार्क पडतील मराठीला?
तरी काय माहीत, लिहिलंय सगळा पेपर.
भीती होती काय पहिल्या पेपर दिवशी?
होती. हो.
मग पेपर पाहिल्यानंतर काय वाटलं लिहिताना?
नाही काय, सगळा सोप्पा होता, काय नाही वाटलं.
बरं.
एकदम फ्री माइंडने लिहिला.
आज जसा पहिला पेपर गेलाय तसा पुढचा पेपर पण जाईल असं वाटतंय का? अभ्यास केलाय तेवढा?
हो.
ओके, ठीक आहे.
असं.
ज्ञानेश्वर सावंत.
ओके. कोण मुलीला सोडायला तर शाळेत?
मुलीला सोडायला आलो.
बरं. काय मुलीनं आज दहावीचा पेपर लिहिला, दहावीचा बोर्ड आहे, पण त्याचबरोबर तुमच्याही मनात काय भीती वगैरे होती का, दहावीचा पेपर आहे, कसा जातोय, काय जातोय?
हं. नाही, भीती वगैरे काय नाही, कारण तिनं पूर्ण तयारीनिशीच आलेली होती ना, त्याच्यामुळे भीतीचं किंवा टेन्शनचं वगैरे.
बरं. नाही असतं पालकांच्या मनात असतं की मुलगा कसा पेपर जातोय, सोपा जातोय, अवघड जातोय, यासाठी.
हां. हं. नाही, पण काय नाही, कारण ते तिची पूर्णपणे म्हणजे अभ्यास करून घेतलेला होता आणि तिची तयारी होती, त्याच्यामुळे काय अडचण नव्हती.
ओके. ओके. तुम्ही काही श्रम घेतले त्यांचे? दहावीचा पेपर दहावीचा बोर्ड आहे, दहावीची तयारी चांगली व्हावी म्हणून यासाठी तुम्ही काही मेहनत घेतली होती का?
हं. नाही, तसं अगदी वेगळं काय मी काय श्रम वगैरे घेतलेलं नाही, कारण तिची तयारी करून घेण्याचा फक्त प्रयत्न केला.
हां. हां, म्हणजे लवकर उठवणे, अभ्यासाला बसवणे.
हां. नाही, ते तो तिला म्हणजे सांगावंच लागलं नाही.
ओके.
ती तिच्या मनानंच 5 वाजता उठते. ती 5 वाजता उठून अभ्यास करते. शाळेचं वगैरे सगळं, शाळेत आल्यानंतर तिचं ते सगळं अगदी व्यवस्थित करते. मी तिला काही सांगायला लागत नाही.
ओके.
हां.
स्वतःचा स्वतःच अभ्यास करते.
स्वतः स्वतः अगदी करते. त्याच्यामुळे सांगण्याची तिला काय तशी म्हणजे गरजच लागली नाही.
बरं. दहावीचे आता बोर्ड आहे दहावीला, यासाठी क्लासेस वगैरे काय लावलेत?
हं. नाही, क्लास वगैरे नव्हता लावला कुठला.
स्वतः सेल्फ, स्वतः अभ्यास करतात.
स्वतः सगळं. स्वतः अभ्यास करते.
ओके. शाळा चांगली असल्यामुळे शाळेत शिकवतात ते सुद्धा चांगलं.
शिकवतात चांगलं, त्याच्यामुळे स्वतः अभ्यास करते.
ओके, ठीक.
हो.
नाव काय सर आपलं?
Dnyaneshwar Sawant.
Okay, thank you sir.